नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, sarvadnya education या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सर्वोच्च न्यायालयाशी संबंधित कलमे पाहणार आहोत. सर्वोच्च न्यायालयाशी संबंधित कलमांचा समावेश कलम एकशे चोवीस ते कलम एकशे सत्तेचाळीसमध्ये करण्यात आला आहे. त्यामधील पहिले कलम आहे कलम एकशे चोवीस. यानुसार सर्वोच्च न्यायालयाची स्थापना करण्यात आली आहे. यामध्ये भारतासाठी एक सर्वोच्च न्यायालय असेल असे म्हटले आहे. त्यानंतरचे कलम आहे कलम एकशे पंचवीस. या कलमामध्ये भारतातील सरन्यायाधीशांचे वेतन व भत्ते देण्यात आले आहेत. त्यानंतरचे कलम कलम एकशे सव्वीस, हंगामी सरन्यायाधीशांची नियुक्ती. मुख्य न्यायाधीशांच्या अनुपस्थितीत राष्ट्रपती हंगामी सरन्यायाधीशांची नियुक्ती करतात. कलम एकशे सत्तावीस, तदर्थ न्यायाधीशांची नियुक्ती. जर सर्वोच्च न्यायालयाचे एखादे सत्र भरण्यासाठी किंवा चालू ठेवण्यासाठी लागणाऱ्या गणसंख्येइतके न्यायाधीश उपलब्ध नसतील तर भारताचे सरन्यायाधीश एखाद्या उच्च न्यायालयातील सरन्यायाधीशास तात्पुरत्या काळासाठी सर्वोच्च न्यायालयात तदर्थ न्यायाधीश म्हणून नियुक्ती करू शकतात. कलम एकशे अठ्ठावीस, सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायपीठांमध्ये निवृत्त न्यायाधीशांची उपस्थिती. यानुसार सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश हे निवृत्त न्यायाधीशाची नियुक्ती ही न्यायपीठांमध्ये करू शकतात. यानंतरचे कलम आहे कलम एकशे एकोणतीस, सर्वोच्च न्यायालय हे अभिलेख न्यायालय असणे. यामध्ये दोन बाबीचा उल्लेख करण्यात आला आहे. सर्वोच्च न्यायालय हे आपले रेकॉर्ड ठेवते आणि दुसरे म्हणजे सर्वोच्च न्यायालयास आपल्या अवमानाबद्दल शिक्षा करण्याचा अधिकार देण्यात देण्यात आला आहे. म्हणून सर्वोच्च न्यायालय हे अभिलेख न्यायालय आहे. कलम एकशे तीस, सर्वोच्च न्यायालयाचे कार्यस्थान. यानुसार सर्वोच्च न्यायालयाचे कार्यस्थान हे दिल्लीमध्ये असेल. त्यानंतरचे कलम आहे कलम एकशे एकतीस, सर्वोच्च न्यायालयाचे प्रारंभिक अधिकार क्षेत्र हे कलम एकशे एकतीसमध्ये देण्यात आले आहे. कलम एकशे बत्तीस, विवक्षित प्रकरणी उच्च न्यायालयाकडून आलेल्या अपिलांबाबत सर्वोच्च न्यायालयामध्ये अपील अधिकार क्षेत्र. कलम एकशे तेहतीस, दिवाणी प्रकरणांमध्ये उच्च न्यायालयाकडून आलेल्या अपिलांबाबत सर्वोच्च न्यायालयाचे अपील अधिकार क्षेत्र. कलम एकशे चौतीस आहे फौजदारी प्रकरणांबाबत सर्वोच्च न्यायालयाचे अपील अधिकार क्षेत्र. आता कलम बत्तीस, तेहतीस आणि चौतीसमध्ये अपीलीय अधिकार क्षेत्र देण्यात आले आहे. कलम बत्तीसमध्ये विवक्षित प्रकरणी म्हणजे विशिष्ट प्रकरणी, कलम एकशे तेहतीसमध्ये दिवाणी प्रकरणांमध्ये, तर कलम एकशे चौतीसमध्ये फौजदारी प्रकरणांमध्ये सर्वोच्च न्यायालयाचे अपील अधिकार क्षेत्र देण्यात आले आहे. त्यानंतरचे कलम आहे कलम एकशे पस्तीस. यामध्ये फेडरल न्यायालयाचे विद्यमान कायद्याखालील अधिकार क्षेत्र सर्वोच्च न्यायालयाने वापरणे. त्यानंतरचे कलम आहे कलम एकशे छत्तीस. यामध्ये अपील करण्यास सर्वोच्च न्यायालयाकडून विशेष अनुज्ञा. विशेष अनुज्ञा कशास म्हणतात? जर एखाद्या उच्च किंवा इतर न्यायालयाने दिलेल्या निर्णयाविरुद्ध सर्वोच्च न्यायालयाकडे अपील करता येते. या सर्वोच्च न्यायालयाची विशेष अनुज्ञा असे म्हणतात. त्यानंतरचे कलम आहे कलम एकशे सदतीस, न्यायनिर्णय किंवा आदेश यांचे सनो सर्वोच्च न्यायालयाकडून पुनर्विलोकन. म्हणजे कलम एकशे सदतीसनुसार सर्वोच्च न्यायालयास पुनर्विलोकन करण्याचा अधिकार देण्यात आला आहे. हा अधिकार फक्त सर्वोच्च न्यायालयासच आहे, उच्च न्यायालयास असा अधिकार नाही. कलम एकशे अडतीस, सर्वोच्च न्यायालयाच्या अधिकारांची वृद्धी. सर्वोच्च न्यायालयाच्या अधिकारांमध्ये वृद्धी कोण करू शकते? तर संसद सर्वोच्च न्यायालयाच्या अधिकारांमध्ये वृद्धी करू शकते. त्यानंतरचे कलम आहे कलम एकशे एकोणचाळीस, यामध्ये विशिष्ट प्राधिलेख काढण्याचे अधिकार सर्वोच्च न्यायालयास असतील. कलम एकशे चाळीस, सर्वोच्च न्यायालयाचे अनुषंगिक अधिकार. कलम एकशे एक्केचाळीसमध्ये सर्वोच्च न्यायालयाने घोषित केलेला कायदा हा सर्व न्यायालयावरून बंधनकारक असणे. म्हणजे जर सर्वोच्च न्यायालयाने एखादा कायदा घोषित केला तर तो कायदा पाळणे हे सर्व न्यायालयांवर बंधनकारक असेल. कलम एकशे बेचाळीस, सर्वोच्च न्यायालयाचे हुकुमनामे आणि आदेश यांची अंमलबजावणी व प्रकटीकरण इत्यादी संबंधित आदेश. त्यानंतर पुढील कलम आहे कलम एकशे त्रेचाळीस, सर्वोच्च न्यायालयाचा विचार घेण्याचा राष्ट्रपतीचा अधिकार. या कलमानुसार राष्ट्रपतीस सर्वोच्च न्यायालयाचा सल्ला घेण्याचा किंवा विचार घेण्याचा अधिकार देण्यात आला आहे. कलम एकशे चव्वेचाळीस, मुलकी व न्यायिक प्राधिकाऱ्यांनी सर्वोच्च न्यायालयाच्या सहाय्यार्थ कार्य करणे. त्यानंतरचे कलम आहे कलम एकशे पंचेचाळीस, यामध्ये सर्वोच्च न्यायालयाचे नियम देण्यात आले आहेत. कलम एकशे सेहेचाळीस, सर्वोच्च न्यायालयाचे अधिकारी, सेवक व त्यांचा खर्च कलम एकशे सेहेचाळीसमध्ये देण्यात आला आहे. कलम एकशे सत्तेचाळीस, अर्थ लावणे. अर्थ लावणे म्हणजेच घटनेचा अर्थ लावणे किंवा एखाद्या कायद्याचा अर्थ लावणे हा अधिकार सर्वोच्च न्यायालयास असेल. यानंतर आपण भारताचा नियंत्रक व महालेखा परीक्षक पाहणार आहोत. यामध्ये फक्त चारच कलमे आहेत. कलम एकशे अठ्ठेचाळीस ते कलम एकशे एक्कावन्न. कलम एकशे अठ्ठेचाळीसनुसार भारताचा नियंत्रक व महालेखापरीक्षक असेल. कलम एकशे एकोणपन्नासनुसार नियंत्रक व महालेखापरीक्षक यांची कर्तव्य व अधिकार देण्यात आले आहेत. कलम एकशे पन्नास संघराज्याच्या व राज्याच्या लेखांचा नमुना दिला आहे. कलम एकशे एक्कावन्नमध्ये लेखापरीक्षा अहवाल हा भारताचा महालेखापरीक्षक राष्ट्रपती सादर करेल असे म्हटले आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.